वरून या अशा गवारीच्या शेंगा टाकून द्यायच्या. गवारीच्या शेंगा धुतल्या तर या. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज करायच्या आता गवारीच्या शेंगा. हे बघा, त्याच्यासाठी असे शेंगदाणे घेतले तेवढे. हे शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. हे बघा, ही कोथिंबीर घेतली या. ही कोथिंबीर थोडी जरा वाळली या, एकदम भारी लागते अशी कोथिंबीर. हे बघा, हे अद्रक आणि लसूण घेतला एवढा. आणि हे बघा, या अशा गवारीच्या शेंगा घेतल्या आता. गवारीच्या शेंगा निसल्या आता. तर चला मंडळी, गवारीच्या शेंगा करू. गवारीच्या शेंगाला असे शेंगदाणे भाजून घ्यायचे तर आणि याचं कूट करायचं आहे. कढईमध्ये तेल टाकलंय, मोहऱ्या टाकल्या आता, जिरे. आजचा मस्तपैकी बेत आहे गवारीच्या शेंगा. हे बघा, ही आपण अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट काढलेली मिक्सरला. पेस्ट चांगली अशी परतू द्यायची, चांगली भाजून घ्यायची. धने पावडर आहे, मीठ, एक काळा तिखट आहे घरगुती, अर्धा चमचा टाकलाय. आणि बघा, हे घरगुती लाल तिखट आहे, हे बी अर्धा चमचाच टाकलाय. हळद, आपण हे सगळे जे मसाले टाकलेत ना ते चांगले परतले तेलामध्ये. वरून या अशा गवारीच्या शेंगा टाकून द्यायच्या. गवारीच्या शेंगा धुतल्या तर या.
शेंगा बी चांगल्या परतू द्यायच्यात आता. आता शेंगा चांगल्या परतल्यात आपल्या. थोडं पाणी टाकायचं शेंगा शिजायला का. बघा थोडं पाणी टाकलंय शेंगा शिजायला. आणि ते मिक्सरचं जे भांडं होतं ना तेच आपण विसरून टाकलंय. आता एवढ्या पाण्यात शेंगा शिजवायच्या आता या गवारीच्या शेंगा. बघा झाकून ठेवायच्या शेंगा दोन चार मिनिटं. मस्तपैकी उगा शेंगा शिजायला लागल्या आता. झाकून ठेवू. शेंगा शिजल्यात का ते बघू. नाही अजून थोडा वेळ ठेवावं लागत आता. बघा ही शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकायचं थोडं. एकदम भारी बेत आज गवारीच्या शेंगा. आता याला फक्त पाच मिनिटं ठेवायचंय, मग आपल्या गवारीच्या शेंगा खायला तयार होणार आहेत. हे बघा मंडळी, गवारीच्या शेंगा खायला तयार झाल्या आता. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यातली रेसिपी ही, एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. हे बघा मंडळी, मंडळी या मग गवारीच्या शेंगा खायला.